आणि हा आहे ना तो शेठचा बंगला आहे आपला. तर तुम्हाला मी शेठचं नाव सांगेलच. तर चला जाऊन पहिले आतमध्ये आपण बघूया. असं ना पूर्ण त्यांचा बंगला दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, तर थर्ड फ्लोअरवर जात आहोत. थर्ड फ्लोअरवर बघूया आपण काय काय आहे. तर आपले संजय अहमद ना मला सर्व दाखवतात तिथे नेऊन. तर बघा आणखीन एक बेडरूम आहे वरती आणि हवेशीर असं मस्त खूप सुंदर असं वातावरण. आणि साईडला ना आपला बानकोट मोहल्ला. हे बघा इकडे ना आपले शेठ आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे काम चालू आहे सर्व वेल्डिंगचं वगैरे. आणि आपले शेठ आहेत. या शेठचं ना आपले maldar company आहे. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज अशा व्यक्तींना भेटायला जात आहे ना, तर मी स्वप्नातसुद्धा विचार नव्हता केलेला. तर मला ना आज आपले मालदार कंपनीचे मालक, तुम्हाला मी सांगेनच कोण आहेत ते, तर त्यांनी मला आज बोलवलेलं आहे. तर त्यांच्यासोबत ना मला बोटीमध्ये जायचं आहे. त्यांची गावी ना एक छोटी अशी होडी आहे, तर त्यांच्यासोबत मी आज जाणार आहे. तर तुम्हाला समजेलच आपल्या मालदार कंपनीचे मालक कोण आहेत. अजूनपर्यंत बहुतेक लोकांना माहिती नाही. तर आज प्रत्यक्षात जाऊन आम्ही तुम त्यांचा गावचा बंगला आणि संपूर्ण त्यांची काय हिस्ट्री आहे ना ती तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर चला जाऊन पाहूयात आपण. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे बानकोट मोहल्ल्यामध्ये. तर बानकोट गावी आपले मालदार कंपनीचे मालक आहे ना, त्यांचं गाव आहे. हे आजूबाजूला त्यांच्या भावांची घरं आहेत. आणि हा आहे ना तो शेठचा बंगला आहे आपला. तर तुम्हाला मी शेठचं नाव सांगेलच. तर चला जाऊन पहिले आतमध्ये आपण बघूया. तर पूर्ण तुम्हाला हिस्ट्री दाखवणार आहे आणि त्यांचा बंगलासुद्धा दाखवणार आहे मी. तर बघा आपण आतमध्ये एंट्री करतो आहे. माझे काका असतात ना इकडे कामाला असतात, काका इकडे बसलेले आहेत. आणि हा बघा असं ना पूर्ण त्यांचा बंगला दाखवतो मी तुम्हाला.
तसंच माझं त्यांचा दाखव फोटो
हा बघा
त्यांचं त्यांचं नाव
हा शेठचा बंगला आहे, तुम्हाला दाखवतो. पाठीमागे ना किचनसुद्धा आहे मस्त आहे की. हे बघा पूर्ण हवेशीर असं किचन वगैरे आहे. आज ना मी शेठसोबत ना रॉड फिशिंग करायला जाणार आहोत. हे बघा असं टाइमपास फिरायला पण जाणार आहोत. तर आपण बोललो रॉड फिशिंग करू. आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो शेठचं घर, तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघा ही त्यांची बेडरूम आहे. चला आपण वरती माल्यावरती जाऊया जिन्याने चढून. तिकडे ना थोडं काम पण बाकी आहे. आपले सुनील मामा पण आहे ते बघा.
संजय
संजय मामा आहेत आपले, सुनील मामा नाही, संजय मामा. तर हे बघा इकडे ना आपले शेठ आहेत, तुम्ही पाहू शकता. इकडे काम चालू आहे सर्व वेल्डिंगचं वगैरे. आणि आपले शेठ आहेत. या शेठचं ना आपले maldar company आहे. तर बघा
नाशिक दादरकर.
नासिर दादरकर म्हणून शेठचं नाव आहे. तुम्हाला मी दाखवलं, बहुतेक लोकांना माहिती नसतं की maldar company ही कोणाची आहे. तर maldar company ना आपले नासिर दादरकर सर आहेत ना, आपले बानकोटला राहतात. तर त्यांचे भाऊ म्हणजे तिघं भाऊ आहेत ना, तीन भाऊ आणि आपले नासिर दादरकर सर, म्हणजे अजून दोन भाऊ आहेत आणि एक सर, असे मिळून त्यांची maldar company आहे.
बाबा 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 बाबा
बहुतेक लोकांना माहिती नसतं, प्रत्येक जण आहे ना फिरण्यासाठी आपल्या गेट ऑफ इंडियाला जात असतो, आपलं ताजमहल वगैरे बघायला, पण प्रत्येकाला माहिती नसतं. मालदार कंपनीत आपल्या कंपनीच्या लॉन्चीतून प्रत्येकाने प्रवास केलेला असतो, पण माहिती नसतं कोणाला. तर मी आज प्रत्यक्षात ना मला शेटने बोलवलेलं, माझं एक नशीब चांगलं आहे, भाग्यवान आहे मी की मला शेटला भेटायला मिळालं, कारण बहुतेक लोकांना असं मिळत नाही. तर शेटसोबत ना आज आपण गरवायला जाणार आहोत ना होडीमध्ये, आपण होडीमध्ये जाणार नाही. बघा त्यांनी पक्षी वगैरे सुंदर पाळलेले आहे, त्यांना खूप असं म्हणजे गावाला आले ना, गावाला तर जास्त नसतातच, पण गावाला आले तर मला काका माझ्या बोटीवर असतात, तर त्यांनी मला बोलवलं इथनं पूर्ण. आहे बघा इकडे ना कामसुद्धा चालू आहे, सर्व काम चालू आहे. आणि हे बघा आपण दुसरा माला म्हणजे दुसरा टेरेस असतो ना तो बघितला, आता आपण वरती पूर्ण थर्ड फ्लोअरवर, तर थर्ड फ्लोअरवर जात आहोत. थर्ड फ्लोअरवर बघूया आपण काय काय आहे. तर आपले संजय अहमद ना मला सर्व दाखवतात तिथे नेऊन. तर बघा आणखीन एक बेडरूम आहे वरती, आणि हवेशीर असं मस्त खूप सुंदर असं वातावरण. आणि साईडला ना आपला बानकोट मोहल्ला,
मशीन
आणि इथे साईडला ना मस्जिद आहे, आणि ती पाण्यामध्ये दिसते ना ती शेटची बोट आहे बघा. तर त्या बोटीमध्ये आपल्याला जायचं आहे. तुम्हाला मी दाखवली मी पापलेट मासेमारीची व्हिडिओ ना याच्यातून काढलेली, आपली पापलेट मासेची व्हिडिओ आहे ना व्हायरलसुद्धा झालेली आहे. आणि हा सुंदर असा बानकोट मोहल्ला. तर शेठच्या बंगल्यातून ना हा सुंदर असा व्ह्यू येतो, समोरच समुद्र दिसतो आपल्याला, तिकडं बानकोट ब्रिज आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण शेठच्या घरी आलो आहेत आणि तुम्हाला समजलं असेल की maldar company कोणाची आहे. आपले नासिर दादरकर सर आणि त्यांचे दोन भाऊ असे तिघामध्ये मिळून ही कंपनी आहे. आणि कंपनीचं नाव आहे ना सी किंग. हे बघा टी शर्टवर तुम्हाला नाव दिसत असेल, सी किंग म्हणून कंपनीचं नाव आहे. आणि आत्ता ना संजय मामा, मी, माझे काका इकडे उभे आहेत आणि आपले शेठ आहेत ना आतमध्ये बघा. तर शेठसोबत ना आपण होडीमध्ये चाललो आहे. त्यांची गावी होडी आहे, त्यांना फिरण्याचा खूप आनंद म्हणजे त्यांना मजा वाटते फिरण्यासाठी. तर आज आम्ही ना रॉड घेऊन जात आहोत, तुम्हाला मी रॉड दाखवला. तर चला प्रत्यक्षात आपण बोटीमध्ये जाऊ.
तर आता शेटने गाडी आहे ना काढलेली आहे आणि हा त्यांचा बंगला. तर आता गाडीत बसून आम्ही जातो आता जेटीवर आणि तिकडे त्यांची बोट येणार आहे. तर चला गाडीत बसूया आपण पण. तर तुम्ही बघू शकता आपण सरांच्या गाडीमध्ये बसलो आहे. मी भाग्यवान आहे की मला सरांच्या गाडीमध्ये बस भेट बसायला भेटलं. तर आता ना आता सर आणि मी आता त्यांची होडी आहे आपली जेटीमध्ये येणार आहे जो होडी, त्या होडीतून ना फिरायला जाणार आहोत. आणि होडी ना सुंदर अशी होडी आहे, तुम्हाला दाखवेनच मी. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे आणि आपल्या पहिल्या व्हिडिओला खूप सुंदर असे व्ह्यूज पण आलेले आहेत. आता गाडीमध्ये बसलो आहे, गाडीमध्ये फुल ए सी चालू आहे आणि गाडीमध्ये ना हे बघा सर्व मॅप दिसत दिसतोय आपला. गाडी पार्किंग वगैरे करायचं सर्व सिस्टम आहे त्याच्यामध्ये. तर आपले सर आहेत ना गाडी चालवतात आणि गाडीची तुम्हाला मी सिस्टम दाखवतो. हे बघा इकडे आपल्याला दोन कॅमेरे दिसतात आहेत. हा आहे ना तो पाठीमागचा कॅमेरा आहे,
Three D.
Three D camera. हा बघा हा आहे ना टू डी आहे, हा थ्री डी आहे आणि इथं सेटिंग दिलेली आहे. आणि याच्यामध्ये संपूर्ण आपल्याला दिसतं, गाड्या येतात ना ते पण दिसतं, गाडी पार्किंग वगैरे करायला पूर्ण सिस्टम याच्यामध्ये दिलेली आहे. ही फुल ए सी चालू आहे इकडे, हे बघा. आणि आपल्याला एम जी कंपनीची मस्त आहे की आपल्याला फोर व्हीलर बघायला भेटते आहे.
Hector Hector Hector
M G Hector या गाडीचं नाव आहे.
Hector Hector Hector.
हे बघा पाठीमागे ना सीट वगैरे खूप सुंदर असे सीट आहेत, मॅक्झिमम आरामात पाच लोक बसू शकतात. पूर्ण सेटिंग बघा, पूर्ण इकडे स्क्रीन आहे ना त्याच्यावरती सेटिंग दिलेली आहे. तर आता आपली ना गाडी आहे ना ती स्टार्ट झाली आहे आणि आपण बघा आपण आता एम जी हेक्टर या गाडीमध्ये बसलो आहे. खूप अशी सुंदर अशी गाडी आहे आणि स्मूथ अशी चालते. इकडे आपले सेट आहेत ना ते चालवतात आहेत आणि मी त्यांच्या बाजूला बसलो आहे. आणि ही स्क्रीन आहे, याच्यावरती बघा आपल्याला पृथ्वी दिसते. त्या पृथ्वीवरती आपला बघा हा ॲरो आहे ना तो आपला लोकेशन आहे आणि इथे पूर्ण सेटिंग आहे. हे बघा साईडून गाडी वगैरे येते ना, संपूर्ण एक स्क्रीनवर पण दिसते आपल्याला गाडी वगैरे येत असली की. हे बघा हे बघा सेटिंग ओपन ओपन केला बघा मॅप दिसतो आपल्याला. आपण ह्या रूटने आता चाललोय. आणि आपलं कोकण म्हटलं की आपल्याला रत्नागिरी हापूस आंबा बघा प्रत्येक इथे झाडं दिसतात हापूस आंब्याची.
तर आता ना फायनली आपण गाडीतून उतरलो आहे आणि पोचलो आहे जेटीजवळ. पाठी जेटी आहे, तिथे आपली बोट येणार आहे. आता शेठ पण आहेत ना, गाडी बंद करून आपण शेठसोबत बोटीमध्ये जाऊया. तर आता ना आपण जेटीवर आलो आहे आणि जेटीवर आपली बोटसुद्धा आलेली आहे. बोटीमध्ये काका, माझे सख्खे काका म्हणजे निवा काका आणि आपले दुसरे काका आहेत आणि इकडनं शेठ. तर आपण आता जेटीवर आहोत वेसवी येथे आणि तो तिकडे दिसतो ना तो वेसवी गाव आहे. तर आपण बोटीत चढून ना फिरायला जातो आणि आपला फिशिंग रॉड पण घेतला आहे. तर बोट लागली आहे. तर बोटीमध्ये असेच आपण टाइमपास म्हणून फिरायला जातोय आहे. आपल्याला सरांसोबत आज चान्स भेटला बोटीमध्ये फिरायचा. तर आहेत ना आपले शेठ आहेत ना ते बोट चालवत आहेत आणि काका आहेत ना त्यांनी फिशिंग रॉड टाकलेला आहे. हा बघा रनिंगवर आता ओढतात आहेत आणि आपले शेठ आहेत ना ते बोट चालवतात आहेत. तर आपले रनिंगमध्ये फिशिंग सुद्धा चालू आहे. याला रॉड फिशिंग म्हणतात. हा रॉड आहे. तर आता ना आपण आहे ना ओटी आहे हलकी, त्या ओटीला ना आपण ही पापलेटची जाळी असते ना ते पापलेटची जाळी लावायला ट्राय करणार आहोत आपण. तर बघूया पापलेटच्या जाळीला काय भेटतंय. तर तर लावायला सुरुवात करतो आपण.
चालू नका, चालू नका.
ते निवाकाला दाखवा, निवाकाला. हा असं दाखवा. आपले रापण आहे ना लावून झाले आणि हा बघा आपले निशाणी असते ना बुच्चू म्हणजे आपण गोला म्हणतो त्याला, तो सोडला. आता थोड्या वेळाने म्हणजे अर्ध्या तासाने ना ही रापण आहे ना खालती गेली ना ओटीवर, ते आपण ओढायला घेणार आहोत. तर आता ना आपण जाळी लावलेली ती जाळी ओढायला घेतोय. तर बघूया जाळीला काय मावरा भेटतोय. तर पापलेटची जाळी लावलेली आहे, त्याला विविध प्रकारची मच्छी पण भेटते. चला जाऊन बघू आपण आता. खेकडा खेकडा खेकडा.
हा बघा मित्रांनो, मोठा लेबूड भेटला आपल्याला, पापलेट. हा बघा मोठा आहे. तर आपलं ना झालं आहे ना, तर ओढून झालेलं आहे. आणि हे बघा आपल्याला काय काय मासे भेटले ते दाखवतो तुम्हाला. आपल्याला एक पाण्यातला साप सुद्धा भेटला आहे, त्याला मनेरी असं म्हणतात. काका सोडवतात आहे, आपले शेठ आहेत ना ते बोट चालवत आहेत. आणि हा बघा आपलं एक मोठा असा लेबूड, त्याला ब्लॅक पॉम्पलेट असं म्हणतात. हा बघा मोठा असा पापलेट भेटला आपल्याला. आणि हे बघा काका खेकडे सोडवत आहे, खेकडा पण भेटला आपल्याला. इकडे शिंगाली पण भेटली आहे बघा, दोन खेकडी, एक पापलेट, एक शिंगाली. तर मित्रांनो तुम्ही बघितलं, मी तुम्हाला दाखवलं, आपले नासिर सर आहेत ना, त्यांचे मालदार कंपनीचे मालक आहेत आणि त्यांचे अजून दो तीन भाऊ सुद्धा आहेत. असे पार्टनरशिपमध्ये त्यांची maldar company आहे. तर तुम्हाला मी त्यांच्यासोबत आजचा दिवस कसा गेला तर संपूर्ण व्हिडिओ दाखवली. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आता भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.